फिरती तर जुळ.
अरे हळू भेटतान.
सोन्या, आपण लयच कणसं आणली का रे?
हा. मग तू चारच नाही घरी, बाकीची मी आमच्या घरी नेतो.
ए असं काय नको बाबा, आपण अर्धा ते वाटून घेऊया.
ए, आज कुठे डल्ला मारला? आज काय चोरून आणलंय?
ए रम्या, तुला काय आम्ही चोर वाटतोय? सांग रे याला.
अरे रम्या, यंदा आमच्या वावरात कणसं नाही ती, म्हणून आम्ही सोन्याच्या वावरात कणसं घेऊन आलूया.
चार त्याच्या घरी, बाकीचे आमच्या घरी.
नाही नाही, आम्ही अर्धे अर्धी वाटून घेणार आहे.
हो बाबा, अर्धी अर्धी घेऊया.
अरे तसं नव, काल वाळकं चोराय गेलो होतो, वायच कमी ना तर सपनीचा मारच खाला असता. आता तिनं थोडक्यात निभावलं म्हणून बरं, नाही तर या वयात पुरीच्या हातनं मार खाणं चांगलं दिसतं का?
बरोबर आहे तुझं, बरोबर आहे.
ए पाव्या,
काय तत्वज्ञान पाजायला लागलायस, कुठे निघाला तिकडे जा.
अरे तसं नव, आपल्याला काय खावसं वाटलं तर लोकांकडनं मागून घ्यावं, असं चोरून खाणं चांगलं दिसतं का?
पाव्या यो काय बोलला लक्षात ठेव बर का.
अरे मी ऐक साक्षीला.
हा, कुठे निघालायस तू?
मी वावरात निघालोय.
तुझा मोर, आम्ही कटोळ ठेवून आलो माघारी. जा.
का र?
अरे तुला सांगितलं तेवढं कर की बाबा, जा तू.
हा
पव्या काय र?
तू जा बाबा पुढे, त्याला काय ते सुचलंय, तू आज मी लावणार आम्हाला कामाला.
चले पाव्या तू, नाही तर कंस दे अजून आहे.
कणसं पाहिजे मला अर्धे अर्धे.
पाव्या, आज रामेच्या वावरातली सगळी कणसं लुटायची, सुट्टीच नाही द्यायची. जाऊया की बरोबर, चांगली गेम करायची आता करते. अय रम्या, कशाला कुपान घेतोयस?
लगा डुकरं लय दमीव देते.
पाव्या, या डुकरावर ध्यान ठेव.
ए
अरे म्हणजे रम्यावर ध्यान ठेव तू. नाही रम्या, तू पव्यावर ध्यान ठेव. हा, तोपर्यंत मी तुमच्या वावरातली कणसं घेऊन येतो.
माझ्या वावरातली? माझ्या वावरातली का?
पव्या, मगाशी काय म्हणला रे?
अरे मी आहे की साक्षीला.
हा. ए रम्या, तू मगाशी काय म्हणलास माहितीये का? जर आपल्याला एखाद्याच्या वावरातलं काय पाहिजे असेल तर ते चोरून घेऊ नये, त्या मालकाला विचारून घ्यावं. काय रे?
बरोबर आहे.
तर आम्हाला तुझ्या वावरातली मक्याची कणसं पाहिजे ती, तर आम्ही रमेश मालकाला विचारून घ्यायला आलोय. तर रमेश मालक, आम्हाला तुमच्या वावरातली मक्याची कणसं घ्यायची इथं, आम्ही घेऊ शकतो काय?
आता घेऊ शकतो काय म्हणल्यावर काय बोलणार मी. जावा घ्या जावा. हे पण दोन तीनच घ्यायच्या.
ठीक आहे, यालाच आणलंय मी.
ए बाबा दोन तीनच घे.
आणतो आणतो सर.
आणि अब त्या बांधाच्या पलीकडे आहे मक्याचं वावर, आणि हे खाली तोडी उशील.
हा हा, नाही नाही नाही, बांधाने जातो.
हा बांधा बांधावून जा.
पव्या ध्यान ठेव त्याच्यावर, डुकराने उधळल त्यो.
बर बर बर.
ए सोन्या जा की बाबा, तू खाली उधळून. अरे वावर थोडी हळू जा. अरे पेरलंय मेहनतीनं. मी काय म्हणतो, सोन्या असतो जरा कुपन घेऊ लाग की.
हा. अरे ग बस बाबा. रम्या, लेका तास झाले एकाच दांडका बरोबर खेळायला लागलायस.
लय अवघड काम आहे बाबा, आणि एकच दांडूक तास लावतोय त्याला, मी तरी काय करू?
रमेश, तू काम छान करतोयस, पण तुला चार तत्वज्ञानाच्या गोष्टी सांगणं गरजेचं आहे.
हा हा.
आपण त्या सोन्याच्या नादाला लागून आपलं काय पोट भरणार नाही.
प्रवीण, झालं काम.
अरे सोन्या झालं होय. ए, ए, रमेश,
अरे सोन्या टिका भरून द्यायला माझं कुप्पन तिच्या आईला पडू दे इकडे. ए सोन्या, अरे दिके, अरे जोरच देणार होतास. ऐके
रम्या आला का? चल.
पळ पळ पळ्या पळ सोन्या. रम्या आला, पळ. आयला मग कोणच नाही.
ए,
तुला चांगलंच गुजरतो तुझ्या आईला.
ए, रम्या, ए,
ए रम्या, सोन्या
तुझ्या आईला तुझ्या पळ्यात.
ए पळ तर रमेश टिरी येईल, पळ. हा हा, आयला ह्यो गडपच झाला.
अरे रम्या राहिला मागे.
चल
तुमच्या आईला तुमच्या
I, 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 I.
लगा सारखं गंडी उतरल्या का? दोनच कंस आणाय सांगितले, अक्काच्या अक्का ठिका घेऊन आलायस.
सोन्या, नाही का आधीच तुला सांगितलं दोनच कणसं घेऊन ये म्हणून.
पव्या, अरे लगा मी एवढा स्वार्थी लगा, दोनच कणसं आणली असती तर एक तुला आणि एक मला, दोघांनी दोनच कणसं झाली असती. रम्याला कुठं सोडून देतोस? रम्यानं काय करायचं? अरे रम्या जोडीदार आहे आपला, रम्याला चुकून कणसं खायची कसं वाटतं ते प्रवीण? अरे रम्याचा विचार करून मी एवढी कणसं घेऊन आलो या.
हा.
का सोन्या भावा असा आहे वे.
हा.
आता करायचं काय या कणसाचं?
आता एक काम करूया आपण, ही कंस इथंच भाजून खाऊया. जर ही कंस घरी नेली तर तुझी आई, हे जी आहे, माझी आई, आपल्या तिघांची आई आपल्याला भाजून खातील.
आयला, मग आता काय करायचं याचं?
आता एक काम करूया, तू रम्या लाकडं घेऊन ये जा.
ए लगा कंस माझी आणि मी जाऊ लाकडं आणायला, मी नाही जाणार.
आमची आम्ही लाकडं आणतो आणि कंस भाजून खातो.
ए नाही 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 नाही.
तू लाकडं घेऊन ये तवर लागा आम्ही कंस सोलतो का नाही?
माचीच आणलेस का?
आणलं की.
लगा ओ गडी तयारीनच आलाय.
चला चला, उशीर नको.
हा पाव्या लागलं वे.
लय लागला. आहे आहे, राहू दे.
नाटके मोड्याचा आहेस.
सोन्या, त्या रम्याचा लय हात लागते.
हा.
जागा जरा एक नंबर आहेस.
बस की इथं.
नको, खालीच बरं आहे.
हे धर तिकडे ठेव आणि त्यातली कंस घे आता सोलायला. हा आईला भरले ती कंस.
हा मग.
हा आईला निबराट कणीस आहे.
रम्याच्या यातला आहे, रम्याच्या वावरातला आहे, रम्यासारखंच आहे बघ.
हा आईला चांगली भरले ती. घ्या अजून एक सोलायला दे.
आय ग
अय बघ किती लाकडं घेऊन आलाय. काय लागा तुझ्या अंगाच्या वजना एवढं तरी आणायची.
आय ग लगा वल्ल्यात लाकडं गावते ते.
कामाचा कोमाडा आहेस.
ग बस, कणीस दे मला.
हे पाव्या त्यातलं एक सोलायला दे त्याला.
ए सोलायला कुठं सोललेलं देते.
हो लाकडं घेऊन आलाय बाबा तो. हे धर सोडलेलं धर.
हा
कामाचा काकडा.
लगा हे काय लगा किसरी बिसरी काढतं का नाही माणूस?
त्याची केसर काढतो, तुझं कातड काढतो.
तुला काय काम आहे तेव्हा मग?
सोला सोला
हे बघ असं कमळ बनवून येतं माहिती का?
तुला का अजून दुसरी ते जायस.
हे केसर
हा हे दाढी लावते माहिती का ही अशी?
काय लागा राम्या नेमत्या बाळागत करतेस.
<laughs> ग बसला का?
हे वार आडवा.
हा,
हा माचीस काढ की थांब की जरा.
काढ काढ काढ.
रम्याला लयच घाई बाबा कणीस खायची.
मग माझ्या वावरातला आहे
ए ही धर कणीस हातात धर.
ते बघ, बदलतंय बदलतंय तुझं कणीस.
नाही नाही, हे मोठंच आहे सोन्याचं.
इथं इथं असं धर,
चुकलं काहीतरी. ए असं तरी की हा
असं धर, असं. हा हॅलो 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 गदा गदा हॅलो पाक.
घाबरलो की.
काय लका सोन्या,
काय लागा माणूस आहे. अरे लाकडं हलवू नका की कसं पेटल ती.
मग तुला हलवू का?
हे!
भाजलं सोन्या.
भाजलं लागा.
आयला का?
वार वार आडवा लागा.
हा हा, थांब थांब.
नीट वार आडवा. जर का माचीची काडी जर उडली का नाही, तुमच्या पायाचं वॅक्सिन होईल.
त्याच्या पायावर बघ की किसते. थांब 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 थांब, पेटलं पेटलं.
ते झालं जळलं.
थांब थांब.
तरकट होत्या लागलीच.
थांब, हे गावात आहे का नाही? गावात पेटीव.
वर लाकडं ठेवा लागा नो कॉपी इटलं कडे चुली.
पेटलं पेटलं. थांब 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 थांब.
थांब थांब थांब.
इजलं.
झालं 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 झालं, पेटलं पेटलं पेटलं.
जा. थांब, थांब, लाकडं लाकडं टाक, लाकडं टाक, लाकडं टाक.
एक नंबर हा भाजले.
काळ झालंय, भाजलं तर नाही. ए फुक्की जरा फुकणीच्या.
एक नंबर हा भाजले.
लगा दूर कशाला करतायस?
नाही, खरंच भाजले तर तुम्हाला भावना कळायच्या नाहीत माझ्या.
वा, दूर जातो सगळा. हा झालं बाबा, माझं भाजलं.
सोन्या, सपने आली की.
हा सपने आली तर मग आता घ्या सावरून.
हा.
जाळ सावर की जाळ. सपने एकच काय?
कंस मला बी पाहिजे.
हा हा सावरलं बाबा.
भाजलं का माझं?
हे धर.
ए अरे माझं
ए दुसरं दे त्याला सोलायला.
दे.
माझं भाजलं.
काय सुगलीपर्यंत तुमचं संपायचं.
पाया भाजलं की आता किस्त भाजतोयस. खा तू आता, तू तू भाजून खा.
ये बस लगा.
हा
मला माहिती की.
म्हणून का तुझ्या शेतातल्या म्हणून काय बी करू तुझ्यासाठी.
आ खा तू. तू भाज की.
मला काय तुम्ही ऐसा.
खा की गप, काय बघतेस इकडे?
का लाजा की जरा मला तरी. सपने.
ती नव सोन्या, कंस कुठं आणली?
हा. वावरात.
कंस वावरातच पिकते ती, हे मला बी माहित आहे. पण कुणाच्या वावरात आणली?
ती वय रमेच्या वावरात आणली.
होय.
तसं रमेश आम्हाला सकाळी म्हणल्याला काय रे पाव्या?
मी होतो साक्षीला.
हा, रमेश सकाळी काय म्हणलं माहितीये का? म्हणला की जर तुम्हाला एखाद्याच्या वावरातलं काय पाहिजे असेल तर त्या मालकाला विचारून आणायचं, ढापून आणायचं नाही अजिबात. काय रे पाव्या?
बरोबर आहे.
म्हणून आम्ही रमेशला विचारलं की तुझ्या वावरातली मक्याची कणसं घेऊ का? तर रमेश म्हटला ठिक भरून न्या.
हा.
ए ठिका भरून नाही म्हणलं, दोन तीन ना तर अक्कच्या अक्क ठिका घेऊन आली तर.
सोन्या, अरे बास की ढापाढापी, कधी सुधरायचं तुम्ही? काल वाळक, आज कंस.
असू दे, आता पोटाला करायला लागतंय त्याला काय. आणि ढापा ढापीतच करी माझ्या काय रे.
हो ढापा ढापीतच.
आणि तू खा की, कशाला विचारतेस आता? डोळ्यातनं पाणी आलं दुरानं. आय ओ बाई म्हणजे
सोड.
एवढं सोन्या प्रेमी.
ती पण बघ की खाऊन झाल्यावर मग विचारत्या कुठून आणली कंस, कशाला चौकशा पाहिजेत तुला?
नाहीतर काय.
काय ग, दूर कमी करा. हे सपनेच्या डोळ्यातनं पाणी येते लगा.
मग इजू का मी?
हा, आणि तू खा कच्ची कंस.
बघा ह्याचं काय करायचं.
भाज की भाज की तुझं, तुला का गावाच्या मागे राहिलास रम्या. प्रवीण तेवढं ठीक दे रे.
कशाला रे?
अर्धी की या तुमचं तुम्ही.
अरे थांब की.
अबे!
जरा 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 जरा.
दे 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 दे.
ए हा, फुक मार फुक मार, जाळू दे जाळू दे.
ए रम्या, ए तू जरा फुक मार, डोळ्यात गेले दूर माझ्या.
हा, तसं फुकल्यावर होती जाळ काय लागा.
ये
हा
थांबा ए, मी फुकले.
हा पाव्या
हा.
फुकणीच्याच आहेस, सारखा फुकतोयस ना.
लागा माणसं आहे. अरे दूर करू नका रे. ए तू खा की, तू कशाला दमलीस?
सोन्या, संपलं.
संपलं होय, मग खा केंडक.
दे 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 के दे.
ए गप्पे, ए गप्पे, रे लाडाचा किडा. अरे नीट जाळ करा की रे. हा, पळ दे रे.
ए यार गप्पे सोने, माझा सोने गप्पे माझा.
अरे की, अरे की, अरे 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 तिकडे प्रेक्षक बघायला लागलं.
ए सोने गप्पे.
नमस्कार महाराष्ट्र.
नमस्कार महाराष्ट्र. तर प्रेक्षकांनो, या कंस काय आला. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला पण जर कोणाच्या वावरातली कंस, वाळक, वाळक म्हणजे काकड्या आणि भुईमुगाच्या शेंगा पाहिजे असतील तर त्या वावराच्या मालकाला विचारून खावा. हाय का नाही रे?
होय.
वय वय
आमच्यासारखं डापाडापी करू नका.
नका
आणि तसंही शेतकरी उदार म्हणत असतोय, तुम्ही एक मागले तर तो लाख देणार.
हा
माझ्यासारख्या.
नाही नाही, माझ्यासारखा माझ्याकडे 10 एकर आहे.
ए आपल्याकडे नुसता दुधाचा पैसा आहे काय रे सोन्या?
हा. आमच्याकडे काहीच नाही, आमच्याकडे जमनीच नाही. तर आम्ही पण उदारमतवादी आहे, कधीतरी डापून खातो, पण तुम्ही डापून खाऊ नका, विचारून खावा.
आणि प्रेक्षकांनो, तुम्हाला आजचा आपला एपिसोड कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा.
हा हा,
आणि आपल्या Gavwadi Production या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
लाईक करा,
शेअर करा.
चांगल्या चांगल्या कमेंट करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा आणि बघत राहा
तुमचं
तुमचं, आमचं
तुमचं, आमचं
आमचं
आणि आपल्या सगळ्यांचं
आणि आपल्या सगळ्यांचं
गावठी
गावठी मॅटर रिटर्न.
गावठी मॅटर रिटर्न्स. आणि हो, ह्या बदलत्या वातावरणात स्वतःची काळजी घ्या, माझ्यासारखा घसा बसवून घेऊ नका.
खाकी चोरून वाळक.
खाकी चोरून वाळक.
एवढं बरं सुरात आलं इकडे.
हा मग. अरे सोने, ए सोने, घे माड्या, सोने, घे माड्या.